नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. सकाळीच दिवस स्टार्ट झाला. सकाळी मी सर्व काही स्वयंपाक वगैरे केला, सर्व काही आवरलं, दिवाबत्ती केला, ऑफिसला गेले आणि आता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा. घरी आले सहा वाजता ऑफिसमधून. आणि आता मी जेवणासाठी काय काय बनवते हे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. आपले म्हणजेच माझ्या चॅनलवरती शॉर्ट्स व्हिडिओ येत होते जे की एक मिनटाचे होते, पण आता मोठे व्हिडिओ पण जसं जमेल तसं मी शूट करायचा प्रयत्न करेल. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, तर असंच अर्धा तास इकडे तिकडे होणार आणि मग सात वाजायला मी जेवण चालू करणार बनवायला. दिवाबत्ती वगैरे सर्व काही झालेलं आहे माझं. तर आज जेवणामध्ये काय काय बनतं हे तुम्हाला पाहायला भेटेल. एखादी गोष्ट जर मला व्हिडिओमध्ये घेता आली नाही तर मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेल की आज काय काय बनवून झालं आहे. तर असेच व्हिडिओला कनेक्ट राहा. चला पाहूयात. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत भाजी. मी आज काय करते, सुकी भाजी. तर कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला. आज मी करणार आहे मस्त अशी मस्त अशी हुलग्यांची भाजी करणार आहे. रात्री मी मस्त असे छान हुलगे भिजत ठेवले होते. सकाळी त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याला मोड आणून घेतले. आता तेच मोड आलेले हुलगे आपण त्याची भाजी बनवत आहोत. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी छान तडतडले की कढीपत्त्याची सात ते आठ पानं टाकून घेतली. कांदा आणि टोमॅटो कट केला होता तो पण टाकून घेतला. त्यातील कांदा पहिले टाकून घ्यायचा आणि थोडा मऊ गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला छान परतून घ्यायचं लो टू मिडियम फ्लेमवरती. त्यानंतर टोमॅटो पण टाकायचा. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता आणि छान चव येते. याची तुम्ही पातळ भाजी पण बनवू शकता किंवा सुकी भाजी पण बनवू शकता. मी इथे सुकी भाजी बनवते आहे. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर इथे मी लसूण, कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट टाकून घेतली. थोडीशी कोथिंबीर पण टाकली होती त्यामध्ये. छान असं खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं ते, कारण मिक्सरला लावायची गरज नव्हती, थोडीच पेस्ट करायची होती, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच वाटून घेतलं ते. थोडी ओबडधोबड पेस्ट होती ती टाक करून घेतली आणि आपल्या भाजीमध्ये टाकून घेतली. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत आपल्याला चवीनुसार, तुम्हाला जसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही टाका. इथे मी हळद टाकून घेतली चिमूटभर. त्यानंतर घरगुती लाल तिखट मसाला टाकून घेतला आणि माझा लाल तिखट मसाला आहे ना थोडासा कमी तिखट आहे आणि कलर छान येतो त्यांनी, त्यामुळे जास्त टाकावा लागतो तो. तीन चमचे मी माझा घरचा लाल मसाला टाकून घेतला. त्यानंतर एक चमचा थोडीशी मिरची पावडर टाकली. त्यानंतर धने जिरे पूड टाकून घेतली जी मी घरीच बनवली आहे. आता मिक्स करून घेतला मसाला पूर्णपणे यामध्ये. मस्त तेल सुटेपर्यंत छान असं बारीक गॅसवरती आता याला परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून छान दोन मिनटं वाफलू द्यायचं आहे, ज्यामुळे तेल अजून सुटेल आपल्या याला. आणि इथे तुम्ही पाहताय ते हुलगे आहेत.
तर मस्त भिजत ठेवले आणि भिजून झाल्यानंतर सकाळी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले. इझी आहे खूप. आणि कडधान्य किंवा हे असे हुलगे खाल्लेले चांगले असतात, हे मुतखड्यासाठी चांगले असतात बरं का. मी असं माझ्या पप्पांकडून ऐकलं आहे, म्हणजे म्हणतात मत मुतखडं असेल ना ज्यांना स्टोन, त्यांनी खावे हुलगे, छान असतात खान खावे. तर आता भाजीला मस्त तेल सुटलं आपल्या मसाल्याला, यामध्ये हुलगे टाकून घेते मी मोड आलेले. इथे मी एक वाटी हुलगे घेतले होते, त्याचे दीड वाटी दोन वाटी झालेत, कारण मोड आले त्याचे भिजून मोठे झाले थोडेसे, आकार मोठा झाला त्यामुळे एका वाटीचे दोन वाटी झाले ते. आणि आता हुलगे टाकून घेतल्यानंतर छान मस्तपैकी याला परतून घेते मी. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजेपुरतं, आपल्याला यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही कारण सुकी भाजी करतोय त्यामुळे थोडंसं टाकायचं. इथे मी ना आता पाणी टाकते थोडंसं, एक पेलाभर पाणी टाकते शिंतोडा देऊन, ज्यामध्ये माझी मी कोथिंबीर अद्रक लसूण पेस्ट ठेवलेली ना त्या पेल्यामधून पाणी टाकते मी, कारण त्यामध्ये थोडंसं वाटण लागलं होतं त्यामध्येच पाणी टाकलं आणि तेवढंसंच पाणी टाकलं आहे, एक पेला पाणी टाकलं आहे बघा. आता भाजी पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी आणि भाजी आपण जे पाणी टाकलेलं तर भाजीला छान अशी उकळी फुटायला लागली आहे. आता काय करायचं, लो फ्लेम करून घ्यायची गॅसची आणि झाकण ठेवायचं, छान एक वाफ येऊ द्यायची आणि परत एकदा झाकण काढून ह्याला परतून घ्यायचं. पाणी थोडंसं कमी झालं की समजायचं आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. तर मी म्हणत होते की छोटे छोटेच व्हिडिओ घ्यायचे, पण म्हटलं आज एक मोठाच व्हिडिओ घेऊयात, त्यामुळे तुम्हालाही समजेल की पूर्णपणे जेवणामध्ये काय बनलं जातं आहे आणि मी कशा प्रकारे बनवते हे पण समजेल. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवते आणि मग आपली भाजी खाण्यासाठी रेडी होईल ही भाजी. तर छान वाफली गेली आहे भाजी, मस्त अशी शिजून पण तयार आहे. तर एकदा परत मिक्स करून घेते आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते कट केलेली, जेणेकरून खाण्यासाठी रेडी होईल. तर तुम्हाला माझे असे मोठे व्हिडिओ पाहायला आवडतील का हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्स ऑन आहे तर कमेंट करा चांगल्या चांगल्या. तर कोथिंबीर टाकून घेते छानपैकी कट केलेली आणि परत एकदा ह्याच्यावरती झाकण ठेवून भाजी बाजूला ठेवून देते. आता आपण पुढील जे काही बनवणार आहोत ते पाहणार आहोत. तर आज मी बनवते सुकी भाजी, वरण, भाकरी एवढं. तर भाजी तयार आहे. चला आता वरणाची तयारी करूयात. इथे मस्त असं पिवळं मी तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहे. तर इथे मी तुम्हाला दिसते त्याप्रमाणे अर्धी वाटी ही तुरीची डाळ घेतली आहे. त्यानंतर छोटी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, कारण मुगाची डाळ टाकल्यामुळे छान अशी घट्टसर डाळ तयार होते. याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता गॅसवरती ठेवून देते. गॅस ऑन केला आहे, यामध्ये पाणी टाकते, मला जेवढं हवं आहे तेवढं, तुमच्या अंदाजानुसार टाका. एक बोटभर पाणी वरती तरंगलं पाहिजे एवढं पाणी टाकायचं. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर एक दोनदा करून पाहायचं, नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की अंदाज येऊन जाईल. तर मी इथे चार उभ्या कट केलेल्या मिरच्या टाकून घेतल्यात. कट केल्यामुळे काय होतं, त्याचा पूर्ण स्वाद आपल्या वरणाच्या पाण्यामध्ये उतरतो. त्यानंतर एक टोमॅटो उभा चिरून टाकला आहे. कढीपत्त्याचे चार ते पाच पाने टाकून घेतले. लसूण दोन ते तीन कुड्या टाकून घेतला. हळद थोडीशी टाकली आहे आणि आता आपलं थोडंसं खाण्याचं तेल असतं ते पण टाकून घ्यायचं आहे आणि हिंग चवीनुसार टाका. तुम्हाला जर अशा प्रकारे करायचं नसेल तर तुम्ही फक्त तेल आणि हळद टाकून उक वरण शिजवून घेऊ शकता. आता थोडंसं तेल टाकून घेतलं, झाकण लावायचं कुकरचं आणि मीडियम फ्लेमवरती याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. छान मऊसूत अशी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ पण शिजून जाते, वरणासाठी तयार होते. आणि आपली इथे पाहू शकता तुम्ही पाणी माझं एकदम करेक्ट पडलं होतं, त्यामुळे मस्त तुरीची डाळ मुगाची डाळ शिजलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते मी आता, जेणेकरून त्याला थोडंसं असं पातळपणा येईल, कारण पाणी बरोबर एकदम झालं होतं त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये फोडणी टाकण्यासाठी कमी होतं. आता यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. आता मी याला मस्त फेटून घेते थोडंसं पळीच्या सहाय्याने. जास्त काही फेटायची गरज नाही याला, कारण आपली डाळ पूर्णपणे शिजलेली आहे मऊसूत अशी. आणि ही डाळ मस्त अशी आम्ही गरम गरम प्यायला पण घेतो थोडीशी वाटीभर, कारण यांनी सर्दी म्हणा घशामध्ये थोडंसं असं खवखव करत असेल तरी पण मस्त वाटतं एकदम, जरा तरतरी येते त्यामुळे. कारण माझ्या भावाला खूप आवडतं पिवळं वरण प्यायला, त्यामुळे मी करत असते अधूनमधून. तर इथे मी या पातेल्यामध्ये फोडणी टाकणार आहे. आता यामध्ये तेल टाकून घेतलं, जिरे टाकायचं, मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याची पानं पण टाकणार आहे यामध्ये मी. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल मी फोडणीला म्हणजेच कुकरला वरण किंवा डाळ लावताना त्यामध्ये मी कढीपत्ता लसूण का टाकला, याचं कारण असं की कढीपत्त्याचा पूर्णपणे स्वाद त्यामध्ये उतरतो शिजल्यामुळे. तर इथे तेलामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पानं टाकून घेतली. लसणाची पाकळी, लसणाच्या कुड्या होत्या त्या पण ठेचून टाकून घेतल्या तीन ते चार. मीठ टाकलं चवीप्रमाणे. आणि यामध्ये आता आपल्याला टाकायचं ते म्हणजेच आपली शिजलेली मुगाची तुरीची डाळ, ज्यामध्ये आपण कुकरमध्ये श-, शिजवून घेतली होती, छान फेटून घेतलेली. हळूवारपणे टाकायचं आहे, कारण तेल आपल्या अंगावरती उडू शकतं, कारण फोडणीचं तेल असतं ते छान तडतडलेलं असतं, गरम असतं, हातावरती उडू शकतं, तुम्हाला चटका लागू शकतो तेलाचा. यामुळे काय करायचं, जपून टाकायचं, जेणेकरून आपल्या हातावरती उडलं नाही पाहिजे. थोडंसं मोठं भांडं घेतलं तरी चालेल तुम्ही, कारण मी हेच भांडं घेतलं, मला जास्त बनवायची नव्हती, थोडीच बनवायची होती आणि त्यासाठी मला हे माझ्याकडे जे पातेलं होतं ते ठीक वाटलं म्हणून मी हे पातेलं घेतलं. आणि पाणी पण टाकलं आहे थोडंसं, त्याची कन्सिस्टन्सी बरोबर व्हावी उकळून वरण जेव्हा तयार होईल तेव्हा. आणि मी म्हटल्याप्रमाणे हळद थोडीशी कमी वाटत होती मला, म्हणून मी हळद पण थोडीशी ॲड केली आहे.
मुगाच्या डाळीचं आणि तुरीच्या डाळीचं वरण झालेलं आहे आपलं तयार. इथे मी पॅन ठेवून घेतला गॅसवरती हाय फ्लेम करून, जेणेकरून पॅन तापेल लवकर. आणि अंड्याची पोळी करण्यासाठी मी इथे एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये अंडी फोडून घेते. तीन अंड्याची पोळी करणार आहोत आपण, म्हणजेच ऑमलेट. तर अंडी फोडून घेऊयात. आणि कोणाकोणाला अंड्याची पोळी आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर माझा भाऊ मोस्टली पिवळी म्हणजेच हळद मीठ टाकलेली अंड्याची पोळी खातो, पण तो आज म्हटला की मला तिखट पोळी खायची आहे, तर आज तिखट पोळी बनवूयात चला. तर दुसरं पण अंडं फोडून घेतले. आम्ही कोणी नॉनव्हेज खात नाही, पण मी त्याच्यासाठी कधी कधी अंड्याची पोळी बनवते. दुसरं काही बनत नाही, फक्त अंड्याचंच काही ना काही ते बनत असतं. भुर्जी, अंड्याची पोळी किंवा बॉईल एग. तो बॉईल एग तर काय करायची गरज लागत नाही, फक्त अंड्यांना उकडायचं आहे आणि त्याला द्यायचं आहे. आता इथे मस्त अंडी मी बीटरच्या साहाय्याने फेटून घेते, हँड बीटरने. पण मी थोडीशी छोटी वाटी घेतली, थोडीशी मोठी घेतली असती तर मला मस्त असं बीटरनी बीट करता आलं असतं, याला फेटून घेता आलं असतं. थोडीशी मोठी वाटी घ्यायला हवी होती एवढंच. तर छान याला फेटून घेऊयात आता आपण. आता अंडं फेटून झालं आहे छान मस्तपैकी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी इथे मीठ टाकून घेतलं आहे. आणि मी घरचं लाल तिखट आहे माझं जे साठवणीतील, ते दोन चमचे टाकते, सपाट दोन चमचे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ते जास्त तिखट नाही आहे, फक्त त्याला कलर छान येतो भाजीला वगैरे, त्यामुळे दोन चमचे टाकते आहे मी सपाट. इथे मी धने आणि जिरेपूड पण टाकते एक चमचा. आता मस्त याला फेटून घ्यायचं आहे. छान फेटून झालं की मी मस्त हिरवीगार कट केलेली कोथिंबीर पण टाकणार आहे आणि मग हे आपल्याला तव्यावरती सोडायसाठी तयार झालेला असणार आहे.
छान टाकून झालेले आहे आणि मी सर्वीकडे पसरवून पण घेतले हिला. आता याची गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि पोळी छान अशी आतून मस्त अशी शिजली गेली पाहिजे, यामुळे लो फ्लेम करायची. आणि ती उलटताना पण छान उलटता येते. हाय फ्लेम केली तर पटकन खालून करपते किंवा काळी होते पोळी, त्यामुळे काय करायचं, लो फ्लेम करायची गॅसची. कधी पण पोळी टाकली ना अंड्याची, तुम्ही कितीही पातळ टाका किंवा कितीही जाड पोळी टाका, काय करायचं, लो फ्लेम करायची. त्यामुळे मंद आचेवरती छान अशी खरपूस भाजली पण जाते ती. आणि जेव्हा आपण पोळी पलटतो त्यामुळे कधी कधी नवीन बनवतात त्यांना भीती वाटते की पोळी तुटेल की काय, यामुळे काय करायचं, लो फ्लेम करायची, बारीक गॅस करायचा, त्यावरती मंद आचेवरती छान पोळी भाजू द्यायची. बघा अशाप्रमाणे मी पोळी पलटून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण छान हिला भाजू द्यायची आहे. आणि ही पोळी तो गरमागरम खाणार आहे, त्यामुळे मी त्याला गरमागरम खा असं सांगेल की छान लागते गरम पोळी. तर पोळी गरम चांगली लागते म्हणून तो लगेच गरमागरम खाऊन घेईल, म्हणून मी सर्वात शेवटी पोळी करायला घेतली इथे. आणि थोडीशी कोथिंबीर होती अजून मी कट करून ठेवलेली, जी अर्धी होती ते मी बॅटरमध्ये टाकून घेतली अंड्याच्या. आणि आता ही वरून थोडीशी टाकते कारण खाताना असं मस्त वाटतं, आकर्षक डेकोरेशन असेल तर. आणि मला कोथिंबीर खूप आवडते, म्हणजेच आधी आवडत नव्हती पण आता यूट्यूब चालू केल्यापासून मस्त दिसतं ना कोथिंबीर टाकलं ते कोणतीही गोष्ट, भाजी म्हणा, किंवा कोणतीही गोष्ट, भाजी, पातळ ग्रेव्ही कोणतीही, किंवा असा अंड्याचा पोळा बनवला एखादा तर त्याच्यावरती पण टाकलं ती खूप मस्त हिरवी ग्रीनरी ग्रीनरी दिसते ना, म्हणून मला कोथिंबीर खूप आवडते. नसेल ना तर असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, त्यामुळे माझ्याकडे स्टॉकमध्ये असते कोथिंबीर. आता मी दुसरी बाजू पण पलटून घेतली आहे, त्यावरती पण छान अशी कोथिंबीर टाकून घेते आणि खरपूस भाजून घ्यायची आणि गरमागरम खायला सांगायची, कारण थंड झाली ना एवढी चव लागत नाही जेवढी गरम असताना लागते. जसं की थालीपीठ मस्त गरमागरम असतात तेव्हा खायला मजा येते ना, तसंच अंड्याच्या पोळीचं पण आहे. आता मी याचे एकावरती एक करून दोन भाग ठेवून घेतले. आता हिला मधून एक कट देणार आणि छान खरपूस भाजणार आणि खाण्यासाठी तयार आहे आपली अंड्याची पोळी. असं मी उलताना आहे ना त्याच्या सहाय्यानेच एक कटआउट देते मधून, तरी पण तो बरोबर आला नाही, अजून एकदा फिरून घेते आणि पलटून घ्यायची आहे. इथे आपली अंड्याची पोळी पण तयार आहे आणि दादाने मस्तपैकी ती गरमागरम फस्त पण केलेली आहे. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि माझं सर्व काही किचन, भांडे वगैरे सर्व आवरून झालं आहे. आता जेवायला घेण्यासाठी तयार आहे सर्व काही. इथे आपली मस्त अशी भाजी सुकी केलेली आपण, ती हुलग्याची भाजी रेडी आहे. इथे मस्त शिजलेलं असं उकळी आलेलं गरमागरम पिवळं तुरीच्या डाळीचं मुगाच्या डाळीचं मिक्स असं वरण आहे, जे की आपण गरमागरम पिऊ शकतो. आणि इथे मस्त अशा भाकरी पण रेडी आहेत, आमच्या ह्या ज्वारीच्या भाकरी आहेत. आणि दादाने येताना असा वडापाव पण आणला होता. तर असं माझं जेवण आहे आजचं. तर पूर्णपणे माझं सगळं काही जेवण बनवून तयार आहे. दादाने मस्त अशी गरमागरम अंड्याची पोळी पण खाऊन घेतली. आणि आता दुसरं राहिलेलं जेवण आहे जे की आम्ही म्हणजे पूर्ण जेवण करणार आहोत, कारण अंड्याची पोळी गरम असल्यामुळे दादानी गरम गरम अंड्याची पोळी खाल्ली आणि मी पण त्याला तेच सजेस्ट केलं की गरम गरमच छान लागते, तू गरम गरम खा. त्यामुळे राहिलेला स्वयंपाक मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलेला आहे जे काही बनवलं ते. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि व्हिडिओचा एंड मी इथेच करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. तर आजच्या दिवसापुरतं एवढंच ठीक आहे. चला धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.